भारतीय तरुणांना परवडणाऱ्या फीमध्ये शिक्षण घेऊन क्रिएटिव्ह क्षेत्रात करिअर करता येणार आहे. यासाठी मुंबईत पहिल्या Indian Institute of Creative Technologies म्हणजेच IICT विद्यापीठाचं उद्घाटन नुकतंच झालंय. हे भव्य विद्यापीठ राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ म्हणजेच NFDC परिसरात उभं राहणार आहे. इथं भारतीय विद्यार्थ्यांना VFX, gaming आणि एक्सटेंडेड रियालिटी हे कोर्सेस खाजगी संस्थांच्या तुलनेत नगण्य फीमध्ये करता येणार आहेत. त्यामुळं आता IITच्या माध्यमातून फक्त कलाकारांचं नाही तर क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करणारी उद्योजक घडवले जातील असा विश्वास IICTकडून व्यक्त केला जातोय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतंच याचं उद्घाटन करताना भविष्यात IIT आणि IIMच्या धर्तीवर अशा खाजगी संस्था निर्माण केल्या जाणार असल्याची घोषणा केली आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Mumbai हे बॉलिवूड आणि मनोरंजन उद्योगाचे मोठे केंद्र आहे. या नव्या संस्थेमुळे भारताच्या क्रिएटिव्ह इंडस्ट्रीला जागतिक दर्जाचं व्यासपीठ मिळणार आहे. मुंबईत दादासाहेब फाळके चित्रनगरी, फिल्मिस्तान स्टुडिओ, महबूब स्टुडिओ आणि Film and Television Institute of India यासारखी प्रतिष्ठित संस्था आहेत. त्यासाठी काम करणाऱ्या तंत्रज्ञांना इथेच प्रशिक्षण दिले जाणार आहे. आता काय असणार या IICT विद्यापीठात ते पाहूया. मनोरंजन क्षेत्रातील कामासाठी उपयुक्त कोर्सेस शिकवले जाणार आहेत. IICT या सरकारी इन्स्टिट्यूटमार्फत पहिल्यांदाच VFX, gaming आणि एक्सटेंडेड रियालिटी हे कोर्सेस आता विद्यार्थ्यांना अभ्यासता येणार आहेत. यामध्ये VFX, animation, post production, gaming आणि XR या सॉफ्टवेअरचे शॉर्ट आणि लाँग टर्म कोर्सेस निवडता येतील. हे प्रशिक्षण मॉड्यूल डिझाईन करण्यासाठी IICT संस्थेने Google, Meta, NVIDIA, Microsoft, Apple, Adobe आणि WPP या जागतिक कंपन्यांसोबत भागीदारी केली. तसेच यॉर्क विद्यापीठाशी करार आधीच झाला असून आणखी 4 जागतिक विद्यापीठांशी करार प्रक्रिया सुरू आहे. यंदा पहिल्या वर्षात सुमारे 300 विद्यार्थी प्रशिक्षण घेऊ शकतील असे वर्ग, लॅब्स यांचे काम पूर्ण झाले. याची प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची माहिती IICTचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास देवस्कर यांनी दिले. Indian Institute of Creative Technologies या संस्थेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, IICT केवळ प्रशिक्षण संस्था नसून एक आयकॉनिक डेस्टिनेशन ठरेल. लोक इथं शिक्षणासाठीच नव्हे तर पाहण्यासाठी येतील. ही संस्था पुढील पिढ्यांसाठी क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा केंद्रबिंदू बनेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.